तुळजापूर तालुक्यातील मौजे चव्हाणवाडी येथील कीर्तनकार, प्रवचनकार तथा रामायणाचार्य हरिभक्तपरायण शिवाजी महाराज चव्हाण यांनी ग्रामीण परिसरात राम नामाची गोडी निर्माण व्हावी यासाठी अहोरात्र परिश्रम घेत असल्याने त्यांचा इटकळ चव्हाणवाडी व उमरगा चिवरी रामभक्तांकडून शाल, श्रीफळ, पेन व तुकाराम गाथा भेट देऊन सन्मान करण्यात आला. रामभक्त शिवाजी महाराज चव्हाण यांच्या परिश्रमाने पुन्हा एकदा ग्रामीण भागात मंदिरामध्ये पोथी पुराण मोठ्या उत्साहात सुरू असल्याचे दिसून येत आहे. निरपेक्ष सेवेतून ते रामनामाचा महिमा गावोगावी जाऊन निरूपण करतात. त्यांच्यामुळे आज इतरत्र भरकटलेली तरुण पिढी पुन्हा मंदिरावर भजन, पारायण व ग्रंथ वाचन निरूपणास येत असल्याचे दिसत आहे. चव्हाणवाडी येथे नुकताच अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न झाला. त्या हरिनाम सप्ताहात भावार्थ रामायण ग्रंथ, हनुमान प्रताप वर्णन, ब्रह्मपत्र लिखित कथा वाचन निरूपण हा समाजोपयोगी असा कार्यक्रम राबवला. त्या ब्रह्मपत्र कार्यक्रमात रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रामभक्त शिवाजी महाराज चव्हाण यांच्या निरपेक्ष रामभक्तीमुळे इटकळ ग्रामीण पत्रकार संघ उमरगा चिवरी येथील रामभक्तांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रामभक्त दिनेश सलगरे, देवीदास सावंत, आप्पासाहेब जाधव, बिरू दुधभाते, शंभूराजे सलगरे, काशीनाथ देडे गुरुजी यांच्यासह बहुसंख्य रामभक्त उपस्थित होते.